श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या पटपट. श्री स्वामी समर्थ. जय हरी वहिनी, जय हरी. श्री स्वामी समर्थ. झाले की जेवण? जेवण झाले का भाऊ? जेवण झाले का दुपारचे सर्वांना? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचे, नक्की जाऊन बघा. कॉमेडी किंग गोकुळ भाऊ सावंत, गोकुळ साळुंके यांचंही चॅनल आहे. यांच्याही चॅनलला सर्वांनी भेट द्या. यांचे व्हिडिओ छान असतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, भाऊ कुठे आहे? भाऊ झोपलेत. भाऊ आहेत. भाऊंचं दर्शन घ्यायचंय का? भाऊंचं दर्शन घ्यायचंय का? आहे आहे, भाऊ पण आहे. नाईटला गेले होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. जय, इकडे तो आते.
तो आते. हॅलो शीतलताई नमस्कार. आत बस, आत बस. शीतलताई, जेवण झालं का? ब्लाऊज कट करते. हे जैन आम्ही बोलू तिथं. गोकू दादा नमस्कार. शीतलताई नमस्कार घालताय गोकू दादा तुम्हाला. दर्शन दर्शन दे रे रे भगवंता, दर्शन दे रे भगवंता म्हणतात गोकुळ.
ब्लाऊज शिवत ब्लाऊज शिवत आहे.
हो हो, ब्लाऊज कटिंग करते, ब्लाऊज कटिंग करते शीतलताई. जेवण झालं तुमचं?
नमस्कार.
हो, गोकुळ भाऊंना नमस्कार म्हणतात ना. वाचले की मी ते. गोकुळ भाऊ, शीतलताई तुम्हाला नमस्कार घालताय. दर्शन दे रे म्हणतात कोणता गोकुळ भाऊ. ब्लाऊज कटिंग करते, माझंच ब्लाऊज आहे. हो.
व्हिडिओ मस्त बनवला.
शीतलताई, आजचे व्हिडिओ मस्त बनवले, आताच बघत होतो.
गोबी मंचुरियन
हा हा, तर बघा, एक एक काम झालं की एक एक काम तिकडून ऑर्डर सुटते आम्हाला. अजून ब्लाऊजच कापते मशीनवर, म्हणजे काही शिवण नाही.
शीतलताईंना सगळ्या प्रकारचे ब्लाऊज शिवतात.
हो, सगळ्या प्रकारचे प्रिन्स कट, कटोरी, साधे, बॅक साईड हुक, सर्व प्रकारचे. अजून आता हा मी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवते, कट करते. चोली, घागरा, फ्रॉक्स, परत पटियाला, पूर्ण पूर्ण लेडीजचं पूर्ण. आता सध्या कसं म्हणजे पहिले हे ठेवायचे असे डिझाईनचे ब्लाऊजचे पॅटर्न ठेवायचे, पण आता शक्यतो पॅटर्न चालतच नाही. आता मोबाईलवरच शक्यतो जास्त हे करतात, मोबाईलवरून दाखवतात, मग त्याप्रमाणे आता नवीन नवीन हे करतात. मग मी मोबाईलवरूनच बघून मोबाईलवरूनच हे करते. काय कमेंट डिलीट झाली काही? काय ते ते वाचत होती नागपूरचं काहीतरी.
झाली त्यांचा खेळ.
सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवते आणि ब्लाऊज शिवते. आता जास्त मोबाईलवरूनच हे करते, शिवते आणि शिकते पण. म्हणजे फोटो जर मला नवीन म्हणजे ड्रेस वगैरे नवीन शिवायचा असेल ना, तर मी कस्टमरला म्हणते कसं शिवायचं. जर त्यांना म्हणजे त्यांनी सांगितलं तर तसं मला समजलं तर मी शिवते आणि तसं नाहीच समजलं मला, मग त्या मोबाईलमध्ये मला एक फोटो वगैरे दाखवतात, मग त्याप्रमाणे शिवते.
लाईट बंद, लाईट बंद.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
शीतल वहिनी त्यांच्या खोटे आश्वासन मला.
नाही हो भाऊ, खोटे आश्वासन कसल्या देतील, त्या देतील की ना.
कॅटलॉग.
हो हो, कॅटलॉग बघून हो. जास्त आता म्हणजे मी आपण म्हणतो मोबाईल, आता जशी गोकुळ भाऊने तुम्हाला प्रश्न केला, म्हणजे मोबाईलमुळे असं म्हणजे लेडीज मध्ये काय बदल झाला, असं बरोबर त्यांनी प्रश्न केला होता तुम्हाला.
शीतलताई म्हणतात, अहो गोकुळ दादा, नागपूरला या आमच्या घरी.
गोकुळ दादा शीतल त्या मग बोलावताय,
संत्री खायला.
संत्री खायला बोलावताय त्या नागपूरला.
गोकुळाबद्दल संत्री भेटली का तुम्हाला?
आम्हाला भेटलेत की बाळा, दाखव रे संत्री.
संत्री दाखव रे.
भेटलेत भेटलेत आम्हाला ऑरेंजचा. आम्ही गेलतो ना. माझ्या घरी बाग नाही, बाग नाही, मी मार्केटमधून आणते.
लई चढली बघा.
गोकुळ भाऊ भेटलेत बघा.
एक खोलून दाखवतो तुम्हाला.
अगं कशाला खाना मग हाफ करून तशी पुन्हा हे नको करू.
कशाचा?
मी त्याला खाऊन बघ.
साईडला मागो मागो मागो. ते बघा, आराध्यानी आणले.
तुम्ही बघा, आराध्याने आणले.
हो.
आराध्याने.
अनुष्काने आणले.
अनुष्का आहे, अनुष्का, तिचे नाव अनुष्का आहे. शीतल वहिनी, तुम्हाला माहित आहे की हे येणार नाही, येणार नाही
हाय आराध्या.
आराध्या झोपली.
बाप्पा.
My name is Anushka बोल ना.
My name is Anushka. Aradhya slept already.
Aaradhya झोपले, अनुष्का आहे. गोकुळ भाऊ म्हणतात, शीतलताई, शीतल वहिनी, तुम्हाला माहित आहे की हे येणार नाही ना बाप्पा. जा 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 तिकडे. हो ना बाप्पा. शीतलताई, हो ना बाप्पा, येणार नाही म्हणताय. ए बाई,
पप्पा.
ज्यांच्या मम्मी जैन पाणी खेळतो. काय जेवण केले?
काय जेवण केलं?
ओ जेवण केलंय तिला नाश्ता केला, आता घरचा नाश्ता केला फक्त चकली हे खाल्लं. आता ऑरेंज सोललं, ऑरेंज खायचं आणि संध्याकाळची त्याची ऑर्डर दिली. घरी असलं फक्त बनवायचं. नको म्हणजे नको आहे. कळलं नाही शीतल ताई काय म्हणतात.
आहे एका डब्यात ए खायचंय का तुम्हाला कोणाला?
येतो ना बाप्पा. हा, त्यांना म्हटलं का येतो ना बाप्पा बोलताय. तिकडे नाही आणि हे पण नाही, हे नाही, हे नाही.
येते ना, काय काय
गोकुळ भाऊंच शिकलेत बर का शीतलताई. अजय भाऊ ना हे गोकुळ भाऊंच बोलणं शिकले. येतो ना बाप्पा, जातो ना बाप्पा, करतो ना बाप्पा असं बोलायचं. तेव्हा ते म्हणत राहता. मला वाटलं काय तुम्हाला राग आला होता काय शीतलताई? राग नव्हता आला ना तुम्हाला? तुमच्या भावाला विचारलं का बाप्पा? काय विचारायचं तुमच्या भावाला? नमस्कार योगेश, नमस्कार. नमस्कार योगेश भाऊ, नमस्कार. कुठं आहात? हो, कधी राग हो येतो कधी राग? रात्री आलता का राग मग म्हणजे बोलत होते तर थोडा? हो का? चालते चालते. ते तुमची मस्करी नव्हते करीत, ते म्हणजे असंच कॉमेडी करत होते. जालन्याहून बघताय का? धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. ना वहिनी हो वहिनी रागवलं होतं वाटतं काल थोड्याशा. आपण देव नाही, सगळ्यांना राग येतो. हो बरोबर आहे, आपण देव नाही, सगळं सर्वांना राग येतोच. राग सर्वांना येतोच.
ज्याला राग येत नाही तो देव का? ताई, तुम्ही कुठून बोलता? आम्ही कर्नाटकहून बोलते, कर्नाटकहून बोलते. तसे आमचे गाव पुणा, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर. मिस्टर इकडे जॉब करतात कर्नाटकला, त्यासाठी कर्नाटकला आहे मी, कर्नाटकहून बोलते. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, व्हिडिओ जाऊन नक्की बघा. हो की नाही गोकुळ दादा? हो बरोबर आहे शीतल ताई, बरोबर आहे. राग येतो सर्वांनाच येतो, देव नाही आपण, माणूस आहे, माणसांची चुकाही माणसाकडूनच होतात. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, असंच सपोर्ट करत राहा. शीतलताई, तुम्हाला चिडवत नाही बरं का ते, तुम्हाला चिडवण्यासाठी नाही बोलत तसे. आता प्रत्येक ठिकाणची भाषा वेगवेगळी असते आणि आपल्यालाही आवडते, ऐकायलाही आवडते ती. तुम्हाला चिडवण्याचंच काहीच काम नसतं. एक आपलं म्हणजे पब्लिकला आवडतं बोलण्याचे. आणि बघा तुम्ही बोलता म्हणजे तुम्ही तसं बोलत नाही पण छान बोलतात, मला आवडतं. तुमची लाईव्ह चालू झाली का मी त्यांना म्हणत राहते मोठा आवाज करून द्या, नाहीतर मग मी किचनमध्ये मोबाईल लावून ठेवते, फक्त ऐकते तुमचं बोलणं. छान बोलतात त्यावेळेस मला आवडतं. असं नाही कोणाची मजाक नाही उडवत आम्ही. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता दादा यांनी घरचे बघितले तर त्यांना राग येणार की नाही? हो हो, येईल ना राग, येईल की, येणार ना राग, येतो सर्वांना येतो ना, सर्वांना राग येतो, असं नाही कोणाला राग येत नाही. आता छोट्या छोट्या मुलांना पण राग येतो, राग काय ते कळतं त्यांना पण. चालतंय तर मग.
शीतल ताईला तिथं फोनवर बोलायचं असेल तर कसं बोलता तिथं?
शीतलताई, तुमच्याशी असं प्रायव्हेटमध्ये बोलायचं असलं तर कसं काय बोलता येईल हे विचारताय. जर तुमच्या संग कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कसं काय बोलायचं? वहिनी राग नका मारू, राग नका मारू.
वहिनी राग नका भरू म्हणजे
मान म्हणायचं.
मान म्हणायचंय का? शीतलताई कसं काय कॉन्टॅक्ट करायचं तुमच्या संग? नाही तर आपला नंबर टाकल्यावर शीतलताईच्या याच्या व्हिडिओ खाली तुमचा. त्यांना विचारू का? करशील का कॉल? शीतलताई गेल्यात का? अश्विनी बघा त्यांनी केलं.
अश्विनी तूच सांग, मला काही समजत नाही. म्हणा तुमच्या तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर पाठवीन, त्याच्यावर कॉल करा.
तुमच्या, हा मी तेच म्हणते. तुमच्या शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकल त्यांचा, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकताल का? अरे डब्यात बसून जा नागपूरला. गोकुळ भाऊ म्हणते रेल्वेच्या डब्यात बसून जा नागपूरला.
शुभम शुभम भाऊ नमस्कार.
शुभम भाऊ नमस्कार, कुठं आहात? आपले भाऊ रेल्वेत आहे. हो हो हो, रेल्वेत आहे. हा अरे शीतलताईचे मिस्टर रेल्वेत हे ना, त्यांच्या रेल्वेत बसून जा.
हो.
हा मग भेटेल नाही का? पण ते मिस्टर तर दाखवत नाही ना, मिस्टर एकाही व्हिडिओ मध्ये नाहीये, मग काढणार कसं काय? शीतलताई तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर टाकले तर चालेल का? मग कॉन्टॅक्ट करा तुम्ही. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तिकीट फुकट मिळेल. हो हो, तिकीट फुकट मिळेल. त्यासाठीच नंबर घेतोय मग, म्हणजे तिकीट फुकट भेटेल.
हो म्हणतात.
हो चालेल चालेल, मग एका तुमच्या ह्याच्या खाली नंबर टाकल, मग तुम्ही हे करा.
शुभम भाऊ म्हणतात जिल्हा नाशिक, तालुका नांदगाव.
नांदगाव, हो हो का, चालते चालते. धन्यवाद भाऊ, आमचे व्हिडिओ बघतात. गोकुळ भाऊ तुम्ही पण नाशिकचे ना हो? गोकुळ भाऊ?
दादाचा नंबर हो.
हो, दादाचाच नंबर, दादाचाच नंबर मी हे करते. चालेल, म्हणजे मी माझ्या कस्टमरला सुद्धा दादांचीच जास्त नंबर देते. म्हणजे जास्त लांब लांबचे असतात ना, मग माझा नंबर मी जास्त शक्यतो नाही हे करत. आणि जेंट्सचा नंबर चालतोय कुठं पण. हो, मी पण नाशिक चा चांदवड हो, ते वरचे आपले शुभ काय शुभम शुभम भाऊ आहे बघा आपल्या याच्यावर आले लाईव्हवर. ते नाशिक तालुका नांदगाव नांदगाव तुम्ही चांदवड. हा. नमस्कार, धन्यवाद. ताई काय करतो? काय नाही, मी लेडीज टेलर आहे, लेडीज टेलर आहे. ब्लाऊज कट करत होते तेव्हा लाईव्ह आलेले.
शीतलताई म्हणतात, अश्विनी तुझा नंबर शो नाही करायला.
नाही नाही नाही, मी माझा नंबर नाही हे करत. म्हणजे शक्यतो नाही, मी देतच नाही कोणालाच. कारण की असे कस्टमरचे माझे फोन पे वगैरे असतात, तेही नंबर मला नसतो माझा, मिस्टरांचाच असतो. फोन पे आला त्याला सगळ्याला मिस्टरांचा नंबर असतो. माझा नंबर फक्त आमच्या मध्येच आहे. चालतंय, त्यासाठी धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. आम्ही नाही.
शीतलबाईने आम्ही नाही कॉल.
हो, करा करा, तो नंबर आहे ना यांचा पण, करा की कॉल तुम्ही पण.
गोपाळ बाबांचा नंबर आहे आमचा.
गोकुळ भाऊचा नंबर आहे ना? गोकुळ भाऊ, तुमच्याकडे पण आहे ना यांचा नंबर? बाय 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 शीतलताई, बाय. मी आता बंद करते लाईव्ह, भरपूर टाइम झाला. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तर मग सर्वांना बाय.